दरवाजा.
दरवाजा मुख्य येतो.
हां.
तुम्ही तुमच्या घराच्या टी जॉईंटवरती जो मुख्य दरवाजा आहे तो थोडासा तुम्ही डाव्या किंवा उजव्या बाजूला सरकवून घ्या आणि त्या ठिकाणी टी जॉईंटच्या इथे उंच भिंत बांधून किंवा त्या ठिकाणी उंच झाडं लावून त्या ठिकाणी थोडेसे साधे सोपे उपाययोजना करू शकता. कारण काय होतं, टी जॉईंटवरती जेव्हा घर येतं तेव्हा त्या घरावरती रस्ता संपतो आणि रस्ता संपलेल्या प्रत्येक ठिकाणी तुम्ही अनुभव घेऊ शकता. रस्त्यावरनं जाताना जिथे जिथे रस्ता संपतो तिथे काही ना काहीतरी हा दोष राहतो. त्यामुळे त्याला एकतर योग्य पद्धतीने घराचा दरवाजा कन्सल्टिंग करून तुम्ही शिफ्ट करून घ्या. टी जॉईंटवरती ज्या घरात आपण राहतो तिथे खूप मोठा वास्तुदोष म्हणजे वाहत्या वाहनांकडून येणारी जी ऊर्जा आहे ती घरावरती डायरेक्ट अटॅक करते.
ओके.
त्यामुळे कधीही टी जॉईंटवरच्या घरामध्ये घर बांधताना योग्य सल्ला घेऊन केलं पाहिजे किंवा आता त्या ठिकाणी साधे सोपे उपाययोजना म्हणजे जिथे रस्ता छेदतोय तिथे ग्रीन कलरचं फेन्सिंग करून तुम्ही कापड लावून टाका आणि कन्सल्टिंग करून योग्य घरामध्ये बदल करून घ्या. कारण काय होतं की आपल्याला हे फक्त या फोनवरून जेवढं माहिती आहे ते सांगितलं, पण तिथे काय उपपर्याय आहेत ते प्रत्यक्ष व्हिजिट करून केल्यामुळे खरे त्यांचे प्रॉब्लेम सॉल्व्ह होतील.
बरोबर. बरोबर. सर, ज्यावेळेला आपण दरवाजाचं बोलतोय की खरं तर दरवाजा म्हटलं की जसं आपण नेहमी प्रत्येक भागामध्ये तुम्ही सांगत आला की दरवाजा खूप महत्त्वाचा असतो.
बरोबर. हो, दरवाजा खूप महत्त्वाचा आहे घराचा.
तर अनेक वेळेला असं होतं की आपण ज्या वेळेला नवीन घर घेतो त्यावेळेला आपण दरवाजा हा एवढंच डोक्यात असतं की दरवाजा कोणत्या दिशेला आहे, पण इतरही सगळ्या गोष्टी आपण बघितल्या पाहिजेत.
करेक्ट. येस, इम्पॉर्टंट आहे. <clears throat> शरीराचा जसा चेहरा महत्त्वाचा आहे, चेहऱ्याबरोबर प्रत्येक गोष्ट आहे. तुम्हाला एक हात नसेल तर काय होणार, कितीही तुम्ही सुंदर दिसत असा. लक्षात घ्या, प्रत्येक शरीराचा तुम्हाला जो प्रथम दर्शनी भाग आहे, जसा आपण सांभाळतो त्या पद्धतीने तुमचं घर देखील अतिशय उत्तमरित्या तुम्ही सांभाळलं पाहिजे. घराचा एंट्रन्स जसं महत्त्वाचं आहे तसं किचन, टॉयलेट, बेडरूम ह्या कोणकोणत्या दिशेला आलेला आहे ते सर्वात महत्त्वाचं आहे. कारण आपली पाची बोटं जी आहेत ती पाची बोटं त्या त्या आकारात असल्यामुळे हा सिद्धहस्त आणि आकारमानात करेक्ट असणार आपला हात आहे. त्या पद्धतीने टॉयलेट हे कुठं असावं, wastage going to west side, पश्चिम प्रभागामध्ये टॉयलेट चालतं, वायव्येच्या पश्चिमेत टॉयलेट चालतं. तुमच्या आग्नेयाला किचन करा, पूर्वमुखी किचनमध्ये स्वयंपाक करताना पूर्वेला तोंड पाहिजे. त्यानंतर बेडरूम ही घरातल्या कर्त्या पुरुषाची नैऋत्य दिशेत उत्तरेला पाय करून झोपणे आणि विदाऊट बॉक्स बेडची पाहिजे. यामध्ये वायव्य दिशेमध्ये, ईशान्येमध्ये मुलांची बेडरूम चालू शकते, परंतु त्यांना झोपताना मुलांना पश्चिमेला पाय करून झोपवायचं आणि घरातल्या कमवत्या व्यक्तीला उत्तरेला पाय करून झोपायचं. तर सध्या काय होतं, मी अनेक ठिकाणी वास्तू कन्सल्टिंगला गेल्यावर झोपण्याची जागा चुकल्यामुळे प्रॉब्लेम, आणि यांना वाटतं घरातच काही प्रॉब्लेम आहे.
बरोबर.
मुलांना कधीही पूर्वेला पाय करून झोपू देऊ नका. एक नियम तुम्ही लक्षात घ्या, कधीही झोपताना पाय दक्षिणेला करायचे नाहीत आणि कधीही झोपताना पाय पूर्वेला करायचे नाहीत. तुम्हाला झोपायचं असेल तर पश्चिमेला पाय करा आणि उत्तरेला पाय करा, म्हणजे खरी सुख समृद्धी मिळते.
बरोबर. सर, आरोग्य, पैसा, त्याच्याचबरोबर सुख समृद्धी ह्याच्या सगळ्याचा समतोल राखण्यासाठी ज्यावेळेला आपण नवीन घर घेतो त्यावेळेला कोणती आपण काळजी घेतली पाहिजे?
नवीन घर घेतो त्यावेळेला आपल्याला घर आयताकृती चौकोनी पाहिजे, वास्तुतज्ञाच्या सल्ल्याने घेतलं पाहिजे. नुसता व्ह्यू बघून घेऊ नका. गार्डन आहे, इकडं स्विमिंग टँक दिसतो, इकडनं डोंगर दिसतो, इथनं समुद्र दिसतो, अजिबात व्ह्यूवर जाऊ नका.
बरोबर.
व्ह्यूवर घेतलेल्या घरामुळे आयुष्याचा व्ह्यू बिघडतो, आयुष्य आपल्याला बिघडू शकतं. त्यामुळे तुमच्या घरामध्ये पूर्व उत्तरेचा एंट्रन्स, मी आता सांगितल्याप्रमाणे प्रत्येक गोष्ट योग्य ठिकाणी हवी आहे. घराला कमीत कमी कॉर्नर कट असावा आणि उत्तरेला खिडकी हवी, पूर्वेला खिडकी किंवा दरवाजा हवा. आता सध्या बरेचसे फ्लॅट हे वास्तुतज्ञांच्या सल्ल्यामुळे बनत आहेत, त्यामुळे ऑलमोस्ट आता लोकांना सोपं झाले. दक्षिणमुखी फ्लॅट बनणं अनेक बिल्डर कन्स्ट्रक्शन कंपन्यांनी बंद केलेलं आहे, कारण कोणी विकत घेत नाही.
बरोबर.
हे सत्य आहे. त्या पद्धतीने हळूहळू एक एक आता बदल चांगले होत आहेत. त्यामुळे लोकांना खरं सोन्याचे दिवस आहेत की आपल्याला वास्तूनुसार एका मजल्यावरती 2 तरी फ्लॅट मिळतात, पूर्वी एक सुद्धा मिळायचं नाही.
बरोबर. खरं तर आपल्यासाठी फोन आलेला आहे प्रतिमा यांचा नाशिकहून. प्रतिमाजी, तुमचा काय प्रश्न आहे? नमस्कार.
हां, हॅलो मॅडम.
हां, बोला.
हां, मी नाशिकवरून बोलते आहे मॅडम. माझ्या घराचा जो मेन दरवाजा आहे तो उत्तर वायव्येला आहे आणि जो पाण्याचा नळ आहे जो वापरायचा तो माझ्या याच्यामध्ये नैऋत्य दक्षिण नैऋत्यला आणि माझ्या मिस्टरांना कंपनीतून काढलेलं आहे.
हां. हां.
का मिस्टरांना काय झालेलं आहे?
त्यांना कंपनीतून म्हणजे पळजाची राजीनामा द्यायला लावलेला आहे त्यांना.
कंपनीतून काढलेलं आहे. बरोबर, ओके. नैऋत्यला तुमची बेडरूम येत नाही ना?
नाही, नैऋत्यला बेडरूम नाही आहे माझं. नैऋत्यला नळ आहे, पाण्याचं वापरायचं नळ, पिण्याचा नळ.
बरं. आणि पिण्याचा नळ आहे, फक्त नळ आहे का मोरी पण आहे तिथे, का बाथरूम आहे?
नळ आहे, मोरी आणि जे पाणी जातं ना बाहेर ते दक्षिण दिशेला पूर्वेला उतरतं ते पाणी.
हां, बरं. तुम्हाला नैऋत्य दिशेमध्ये तुमच्या मिस्टरांची बेडरूम झोपण्याची जागा केली पाहिजे, कारण कामावरनं काढलं जातं किंवा डॉमिनेट केलं जातं. तर क्षीण ऊर्जा असलेल्या व्यक्तीला, बलहीन, ज्याला ऊर्जा नाही आहे, ज्याला बळ नाही आहे, अशा व्यक्तीवरती आघात होतात.
बरोबर.
कधी लक्षात ठेवा की कोंबडी, बकरी किंवा जे छोटे छोटे प्राणी असतात त्यांचा बळी दिला जातो. आपण कधी बघतो का की वाघ, सिंह, हत्तीचा बळी दिला जातो? नाही. जे दुर्बळ आहेत त्यांच्यावरती आघात होतो. तुम्हाला अजस्त्र व्हायचंय, भक्कम व्हायचंय, ताकदवान व्हायचंय, तर तुम्हाला दिशांचा आधार घेतला पाहिजे. यांच्या नैऋत्य दिशेला पाणी आल्यामुळे काय होतं की तिथे नैऋत्य दिशा म्हणजे स्थिरता तत्व, पृथ्वी तत्वावरती पाण्याचा थेंब थेंब पडून ते दगड देखील थेंब थेंब पाण्याने झिजला जातो.
हो.
त्यामुळे नैऋत्य दिशेमध्ये नळ आलाय, पाण्याची मोरी आली, त्यामुळे काय होतं की तुमच्या घरातली स्थिरता संपली, पुरुष तत्व हे बलहीन झालेलं आहे. त्यामुळे नैऋत्य दिशेमधली मोरी काढा, तिथला नळ बंद करा, योग्य ठिकाणी वायव्येत तुम्ही शिफ्ट करू शकता. नैऋत्य दिशेला घरात त्यांच्या झोपण्याची जागा करा, उत्तरेला पाय करून झोपू द्यात. घरातला करता पुरुष नैऋत्येला झोपला की त्याची शक्ती वाढते, ताकद वाढते आणि असं अढळ ध्रुवपद मिळतं. कारण भारतीय वास्तुशास्त्र परंपरेमध्ये काय सांगितले, नैऋत्य दिशा खडगधारिणी, खडग म्हणजे तलवार जाड अशी ही हातात घेण्याची ताकद ज्याच्यामध्ये ते नैऋत्य दिशेमध्ये झोपतो करता पुरुष, म्हणून नैऋत्यला बेडरूम पाहिजे.
नक्कीच. वास्तू स्पेशलिस्ट डॉक्टर मकरंद सरदेशमुख यांच्याकडून आपल्याला अधिक माहिती जाणून घ्यायची, मात्र इथे वेळ झाली एका छोट्याशा ब्रेकची. तुम्ही कुठेही जाऊ नका, पाहत राहा महाराष्ट्र कॉलिंग. ब्रेकनंतर महाराष्ट्र कॉलिंगमध्ये तुम्हा सर्वांचं पुन्हा एकदा स्वागत. आपल्यासोबत आहेत वास्तू स्पेशलिस्ट डॉक्टर मकरंद सरदेशमुख. आपल्यासाठी बुलढाण्याहून साधनाजी यांचा फोन आला. साधनाताई, तुमचा काय प्रश्न आहे?
हो.
नमस्कार.
नमस्कार.
हां, बोला.
माझ्याही घरात पैसा नाही टिकत हो, तसा इन्कम सोर्स तर चांगला आहे आमचा.
हां हां.
बरं, तुमच्या घराचा एंट्रन्स कुठे आहे?
पूर्वेला दुकान आहे माझ्याकडे किराणा छोटंसं, पूर्वेला एंट्रन्स आहे.
पूर्वेला. बरं, आणि घरामध्ये देवघर कुठे येतं तुमच्या?
देवघर येतं किचनमध्ये आहे देवघर.
नैऋत्य दिशेला काय नैऋत्य पश्चिमेला काय दोष आहे?
पश्चिमेला तर काही नाही, बेडरूम आहे आमची बरोबर आहे.
बरं,
फक्त आम्ही नवीन संडास बाथरूम काढला आहे आता दक्षिण दिशेला.
ते कुठे काढले, कुठे घेतलेले?
दक्षिण
दक्षिणेमध्ये घेतलेलं आहे.
हा, दक्षिणेला कोमोड बसवलेला आहे.
बरं बरं, ते दक्षिण नैऋत्यला आहे का आग्नेयाला आहे?
दक्षिण नैऋत्येला आहे.
दक्षिण नैऋत्येला आहे. दक्षिण नैऋत्य दिशा ही पृथ्वी तत्वाची दिशा येते, तर त्या ठिकाणचं टॉयलेट तुम्ही केल्यापासून तुम्ही इतिहास बघा की पैशाच्या बाबतीत प्रॉब्लेम सुरू झालेत, घरात थोडीशी चिडचिड वादविवाद पण वाढलेली असणार आहे. मी मगाशीच तुम्हाला सांगितलं की घराची नैऋत्य दिशा म्हणजे पृथ्वी तत्व टिकवून ठेवण्याची सर्व समावेशक अशी ही पृथ्वी तत्वाची जागा आहे. त्या ठिकाणी जर टॉयलेट आलं तर प्रॉब्लेम्स वाढतात, अपघात होतात, घरातल्या कर्त्या पुरुषावरती आघात होतात, मुलं पडणं, घरात लागणं, ह्या सगळ्या गोष्टी नैऋत्य दिशेमुळे होतात, तिथल्या दोषांमुळे. घरात पैसा न टिकवण्यासाठी पश्चिम आणि दक्षिणेला कोणताही दोष येऊ देऊ नका, कारण पश्चिमेला मोकळी जागा चालत नाही आणि दक्षिणेला पाणी चालत नाही. हा मूळ फॉर्म्युला लक्षात घ्या. याच्यामुळे या गडबडी घडतात. त्यामुळे त्यांनी नैऋत्येतलं टॉयलेट पश्चिमेत किंवा वायव्येत शिफ्ट करावं, हा प्रॉब्लेम नक्की सॉल्व्ह होऊ शकतो.
बरोबर. सर, खरं तर साध्या सोप्या उपाययोजना म्हटलं की तुम्ही प्रत्येक वेळेला छान छान अशा उपाययोजना घेऊन येत असता आणि सगळ्यात जास्त मला क्युरिओसिटी की आज तुम्ही काय घेऊन आलात, तर आपण त्या काय उपाययोजना आहेत ते सांगाल?
हो, मेन अट्रॅक्शन. येस. हो, आता आपल्याला पैसे कमी पडतायत, पैसे टिकत नाहीत, यासाठी मी तुम्हाला सांगितले, पण पैसे येण्यासाठी काय करायचंय?
हां हां. हं, हं. बरोबर.
तर आपण काय करतो, लहान बाळाला जर आपल्याकडे बोलवायचं असेल तर आपण त्याला खाऊ दाखवतो, चॉकलेट दाखवतो, म्हणजे अट्रॅक्शन दाखवतो. म्हणजे मग आपल्याला काय करायचं की पैसे कोण देत आहे आपल्याला? ती शुभलक्ष्मी, अष्टलक्ष्मी देते. त्या अष्टलक्ष्मीचा आशीर्वाद तुमच्यावरती येण्यासाठी काय करायचं आहे, तर त्या लक्ष्मीची आराधना करणं, स्तोत्र पठण करणं. आपण नेहमी व्रतवैकल्य करतो, घर स्वच्छ साफसफाई ठेवतो, मुख्य दरवाजा तुमचा क्लीन ठेवतो, कारण लक्ष्मीचं आगमन सुसह्य व्हावं.
दरवाजा स्वच्छ, नीटनेटका, आकर्षक, उत्तम, लहान बाळाला देखील तुमच्या घरात येऊ वाटेल असं सुंदर दरवाजा तुमचा घराचा पाहिजे, म्हणजे पैसे यायला सुरुवात होतात. आणि एक खूप सुंदर फॉर्म्युला मी सांगतोय तुम्हाला की लक्ष्मी आगमन सुसह्य होण्यासाठी लक्ष्मीचं आवडतं वाहन आपल्याला घरामध्ये गजराज मुख्य दरवाजामध्ये तोंड करून ठेवायचा आहे. मग तो लाकडी असू शकतो किंवा तुम्ही मेटलचा घेऊ शकता, गजलक्ष्मी घेऊ शकता. हा जो गजराज आहे तो घरामध्ये दोन गजराज असे ठेवायचे आहेत मुख्य दरवाजामध्ये, दरवाजाकडे तोंड करून ठेवायचं आहे. तुम्ही लक्ष्मीचा कोणताही फोटो किंवा मूर्ती बघितलं तर तिच्याकडे या पद्धतीने दोन गजराज ठेवलेले आहेत. तर हा तुम्ही जो हत्ती आहे तो हत्ती उत्तरेला तोंड करून ठेवा, पूर्वेला तोंड करून ठेवा, परंतु घराच्या दरवाजात बाहेरून आत आलेल्या व्यक्तीला हा हत्ती दिसला पाहिजे, म्हणजे लक्ष्मीला हत्ती दिसला पाहिजे. यामध्ये अजून एक गोष्ट आहे की हा हत्ती सलामी दिलेला असो किंवा शांत मुद्रा म्हणजे खाली सोंड केलेला असला तरी हा चालू शकतो.
बरोबर. पण सर, हा जो हत्ती आहे तो अगदी आपल्याला उंबरठ्याच्या इथे म्हणजे आतल्या बाजूला ठेवायचा आहे की आपण?
घराच्या आत ठेवायचा आहे, कारण बाहेर ठेवला तर जाऊ शकतो, घराच्या आत आल्यानंतर तुम्ही ठेवू शकता.
ओके ओके. बरोबर.
माझ्या ऑफिसला या, घरी या, तुम्हाला दोन हत्ती दिसलेले, त्यामध्ये तुम्ही मेटलचे ठेवू शकता, प्लास्टिकचे चालत नाहीत, संगमरवरी ठेवू शकता, ब्रासचे ठेवू शकता. ज्या ज्या ठिकाणी मी क्लायंटना सजेस्ट केलेलं आहे की या ठिकाणी हत्ती ठेवा, त्या ठिकाणी ह्या हत्तीच्या पायात गजलक्ष्मी म्हणजे स्थिरता असते, लक्ष्मीची स्थिरता, तिथे पैसे टिकायला सुरुवात होऊन जातात.
बरोबर.
त्यानंतर दुसरी जी गोष्ट आहे ती खूप महत्त्वाची, तुमच्या घराच्या उत्तर दिशेला मी जसं गेल्या अनेक कार्यक्रमांना सांगितलं की तांदूळामध्ये मोती ठेवायचे आहेत, पाणी ठेवायचं, त्याचबरोबर एक अद्भुत अशी मी उपाययोजना सांगतोय तुम्हाला, ती नक्कीच प्रयत्न करा करण्याची. यामध्ये तुम्हाला असा मोती शंख मिळवायचा आहे. हा मोती शंख जो आहे हा मोती शंख तुमच्या घराच्या उत्तर आणि ईशान्य दिशेला, उत्तर आणि ईशान्य दिशेमध्ये 3, 2 आणि 5 आणि 6 अशा प्रकारे हे मोतीशंख ठेवायचे आहेत. हे मोतीशंख ॲक्च्युली खूप दुर्मिळ असतात, मी देखील कन्याकुमारीवरनं आणलेले आहेत. हे मोतीशंख आपल्याला छोट्या स्वरूपामध्ये काही दुकानात मिळतात, पण जास्त इफेक्टिव्ह हे मोतीशंख आहेत. हे मोतीशंख जे आहेत ते शंखाचाच प्रकार आहे, फक्त यावरती मोत्याचं ग्लेझिंग आहे आणि शंकू आकार किती परफेक्ट आहे, याचा ऑरा किती पॉझिटिव्ह आहे बघा. हे जर तुमच्या घराच्या उत्तर आणि ईशान्य दिशेमध्ये तुम्ही नुसतं ठेवा, याला पाणी लावायचं नाहीये, काही नाही, फक्त हे ठेवायचं आहे.
बरोबर.
हे ठेवल्यामुळे आपल्या घरामध्ये धन आकर्षण सुरू होतं आणि उत्तर दिशेचा रंग हा आहे पांढरा आणि त्याचं तत्व, त्या स्वामी जो कुबेर आहे त्याचं रत्न आहे मोती आणि शंख हा ऊर्जा प्रदान करणारा आहे. हा जर आपल्या घरामध्ये उत्तर ईशान्येला असेल तर धनस्थैर्यता आणि धन आकर्षण वाढायला सुरुवात होऊन जातं.
नक्कीच. आपल्यासाठी नाशिकहून फोन आलाय वैशाली यांचा. वैशालीजी, तुमचा काय प्रश्न आहे?
हॅलो.
नमस्कार.
बोला
हां, मी वैशाली बोलते नाशिक.
हां, बोला.
बोला.
हां मॅडम, आमचा मेन दरवाजा आहे ना तो दक्षिणमुखी आहे.
अच्छा.
बरं, आणि सध्या काय प्रॉब्लेम चालू आहेत?
सर जरा मला माझी तब्येत ठीक राहत नाही, मला प्रॉब्लेम असतात.
बरं, मग तुमचे बेडरूम उत्तर आणि पूर्वेमध्ये गेले असतील जेव्हा तुमचा कुठे?
नाही सर, बेडरूम आमचा दोनच रूम आहे, किचन आणि हॉल.
किचन आणि हॉल.
हो.
दक्षिणेला तुमचा एंट्रन्स आहे. तुमच्या घरामध्ये आरोग्याच्या तक्रारी आहेत.
हो.
उत्तरेला खिडकी आली का उत्तर दिशा बंद आहे?
हो. नाही, उत्तर दिशा बंद आहे. किचनची खिडकी मागच्या बाजूने आणि दक्षिणेलाच खिडकी आणि दरवाजा.
बरं, दोनच रूमचं छोटंसं घर आहे आणि त्यामध्ये ह्या सगळ्या गोष्टी बसवायच्यात.
बरोबर.
हजारो लोक आपापल्या परिस्थितीनुसार राहत असतात. आता त्यांना घर घेताना घर घेणंच मुश्किल, त्यात दक्षिणमुखी मिळाले तर त्यांनी काय करावं की जेवढं काही घरामध्ये सामान असेल तेवढं दक्षिण भिंतीला टाकावं, दक्षिण पश्चिम ही जड करावी आणि यांनी घरामध्ये झोपताना पूर्व उत्तर दिशेमध्ये न झोपता दक्षिण पश्चिममध्ये झोपावं, उत्तरेला पाय करून. आणि उत्तर दिशेला खिडकी नसल्यामुळे तिथे तुम्ही अख्खा मिरर लावू शकता, पांढरा रंग लावू शकता. पांढरा रंग लावल्यामुळे उत्तर दिशेचं तत्व हे पॉझिटिव्ह व्हायला सुरुवात होऊन जातं आणि त्या ठिकाणी मिरर जर लावल्यामुळे काय होतं की ॲक्टिव्हिटी वाढते आणि त्यांचा त्रास हा कमी होऊ शकतो.
नक्कीच.
बरं,
खरं तर या विषयावर आपल्याला अधिक माहिती जाणून घ्यायची, मात्र इथे वेळ झाली एका छोट्याशा विश्रांतीची. तुम्ही कुठेही जाऊ नका, पाहत राहा महाराष्ट्र कॉलिंग. ब्रेकनंतर महाराष्ट्र कॉलिंगमध्ये तुम्हा सर्वांचं पुन्हा एकदा स्वागत. आपल्यासोबत आहेत वास्तू स्पेशलिस्ट डॉक्टर मकरंद सरदेशमुख. सर, खरं तर वास्तुशास्त्रानुसार मोरपिसाचं देखील महत्त्व असतं आणि त्याबरोबरीने अजून काही टिप्सही जाणून घ्यायला आवडतं.
हो नक्कीच. मोरपिसाचा सुंदर तुम्ही वापर करू शकता. मोरपीस अतिशय पॉझिटिव्ह आहे. आपल्याला मोरपीस बहुतांशी सगळीकडे अवेलेबल होतं आणि ते मोरपीस तुम्ही तुमच्या घरामध्ये कोणत्याही दिशेला लावलं, जिथे तुम्हाला निगेटिव्ह वाटतं तिथे एक एक मोरपीस लावून बघा, निगेटिव्हिटी थोडीशी कमी व्हायला सुरुवात होते. कारण एखाद्या आजारी व्यक्तीच्या अंगावरनं नुसतं मोरपीस जरी फिरवलं तरी त्याला एक प्राणशक्ती त्या मोरपिसातून मिळते. यासाठी सरस्वतीचं वाहन मोर आहे. आपल्या कृष्णाने आपल्या टोपामध्ये मोरपीस घेतलेला आहे. पूर्वी जर तुम्ही पाहिलं तर राजे महाराजे जेव्हा दरबारात बसायचे तेव्हा त्यांच्या डाव्या बाजूला उजव्या बाजूला भालदार चोपदार असायचे, तेव्हा मोर पिसांचे पंखे होते. याचं कारण असं आहे की राजा हा न्याय देणार आहे, सगळे निगेटिव्हिटी, कारण प्रजेची गाराणे ऐकणे, प्रॉब्लेम सॉल्व्ह करणे, त्यातून येणारी निगेटिव्हिटीचा त्रास राजावरती होऊ नये म्हणून मोर पिसांचे पंखे आजूबाजूला असायचे, प्राणशक्ती ऊर्जा देणारे.
त्यामुळे तुम्ही तुमच्या बेडच्या खाली मोरपीस ठेवू शकता, तुमच्या दप्तरात ठेवू शकता, तुमच्या कारमध्ये ठेवू शकता. मोरपिसाचा भरपूर उपयोग आहे. आपण जेव्हा दर्ग्यामध्ये जातो तेव्हा आपल्या पाठीवरती, डोक्यावरती तो मोरपिसांचा गुच्छ मारला जातो. त्यामुळे काय होतं की आपल्याला शहारून येतं आणि बाहेर आल्यानंतर पॉझिटिव्ह वाटतं. हे त्या मोरपिसाचं महत्त्व आहे. प्राणशक्ती ऊर्जादायी आहे आणि ते प्राण मोरपिसाचा भरपूर छान वापर करता येऊ शकतो.
बरोबर. बरोबर. सर, अजून कोणकोणत्या टिप्स तुम्ही इथे शेअर करणार आहात?
नक्कीच. आता आपल्याला नैऋत्य दिशेमध्ये जर दोष असेल तर तुम्हाला साध्या सोप्या उपाययोजनामध्ये असे क्रिस्टल बॉल्स बाजारामध्ये विकत मिळतात. हे क्रिस्टल बॉल आपण घराच्या नैऋत्य, ईशान्य या दोन्हीही पृथ्वी तत्वामध्ये लावता येतात. आता समजा तुमचा 1000 स्क्वेअर फूटाचा फ्लॅट असेल तर इथे कमीत कमी 3 ते 4 क्रिस्टल बॉल लावायचे आहेत नैऋत्य दिशेला. तुम्ही त्याच्या समप्रमाणामध्ये म्हणजे साधारणतः 5 क्रिस्टल बॉल जर तुम्ही घराच्या नैऋत्य दिशेमध्ये टांगून ठेवलेत तर ईशान्य दिशेला 2 क्रिस्टल बॉल ठेवायचे आहेत. त्यामुळे इथे पृथ्वी तत्वांचं संतुलन होतं आणि ह्या काचेच्या क्रिस्टल बॉलला पैलू असल्यामुळे तिथे ऊर्जा निर्माण होते. फक्त याला मेंटेनन्स असा आहे की हा क्रिस्टल बॉल पुसून ठेवायचा असतो. दर महिन्याला याच्यावरती धूळ बसते. हा क्रिस्टल बॉल अतिशय फायदेशीर आहे आणि कोणत्याही दुकानात नक्की मिळतो.
बरोबर.
याचबरोबर आता आपल्याला घरामध्ये पैसे टिकवण्यासाठी तुमच्या घरात टपटप गळणारा नळ बंद करा, लिकेज कुठे असेल ते काढून टाका. कारण काय होतं, पैसे तुमचे निघून जातात त्या पाण्याबरोबर, कारण पाणी म्हणजे लक्ष्मी आहे.
बरोबर.
आणि टपटप गळणारा नळ, वाहणारं पाणी, वाया जाणारं पाणी तुमचे पैसे वाया घालवतं. त्यामुळे घराला आलेलं लिकेज हे बंद करून टाका. त्यानंतर तुम्हाला आध्यात्मिकता जास्त जपली पाहिजे. तुम्ही सतत प्रत्येक गोष्टीला हो म्हणा, चांगलं म्हणा, होणारच म्हणा. अनेक लोक काय होतात, व्हायच्या आधी नाही होणार, आमच्या आयुष्यात असं काही नाही आहे, आमच्या नशिबातच नाही आहे, आमच्या आईवडिलांना कुठे मिळालं, आम्हाला कुठे मिळेल, हे पूर्ण विसरून जा.